नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे साने चौक पुणे येथे. तर रामचरित मानस रामायण देखावा बघण्यासाठी आलो आणि एकदम चांगल्या प्रकारे देखावा बनवला आहे गणपती बशी आणि तुम्हाला मी देखावा दाखवणार आहे मित्रांनो. तर या व्हिडिओला सुरुवात करतो मित्रांनो. चला तर रामचरित बघू आपण.
नमस्कार मित्रांनो, गणपती बाप्पा जय. तर आपण मित्रांनो चालू आहे साने चौक पुणे येथे श्री मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम यांच्या हलता देखावा बघण्यासाठी जात आहे श्री रामचरित मानस रामायण. तर मित्रांनो, जो देखावा आहे श्री पुरुषोत्तम रामप्रभू यांच्यावर देखावा आहे. तर हा देखावा तुम्ही संपूर्ण बघू शकता आपल्या व्हिडिओमध्ये. तर या संपूर्ण देखाव्यातून दिसते की फक्त अहंकारामुळे सोन्याची लंका असणाऱ्या रावणाचा सर्वनाश झाला. तसेच माणसाने अहंकार बाळगता कामा नये. अहंकार हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. तो एक दिवस संपतोच. त्यामुळे सर्वांशी प्रेमाने राहा व माणसं जोडा. तर असा एक या रामचरित्र मानस याच्यामधून तुम्हाला असा हा संदेश दिला आहे. आणि जसं सीतामातेला रावणाने एक वेशा म्हणजे महाराजांचं रूप धारण करून माते सीतेला घेऊन गेले होते, तसं एक याच्यामध्ये तुम्हाला देखाव्यामध्ये दाखवलं आहे. आणि लक्ष्मणाला जेव्हा बाण लागला होता, बजरंगबली हनुमान पर्वत आणायला गेले होते, ते एक याच्यामध्ये तुम्हाला दाखवलं आहे. आणि जेव्हा राम लक्ष्मण आणि हनुमानजी जेव्हा समुद्र पार करायचा असतो तर त्यांना जाता येत नसते, तर त्याच्यामध्ये असे दगडावर राम टाकून लिहिलं आणि समुद्र पार करून गेले, ते पण तुम्हाला या देखाव्यामध्ये भेटलं आहे. आणि हनुमानाचा कसा वध केला होता मित्रांनो श्री रामप्रभूंनी, ते पण या देखाव्यामध्ये दाखवलं आहे. आणि परत या देखाव्यामध्ये संपूर्ण असं बघण्यासारखं देखावा आहे मित्रांनो. असा देखावा तुम्ही कुठे बघितला नसेल तर मी पण प्रथमच देखावा बघितला आहे आणि तुम्ही पण देखावा बघा मित्रांनो. जबरदस्त देखावा आहे मित्रांनो. असा देखावा कधी बघितला नाही तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये बघू शकता. आणि आता गणपतीचे इथून पुढे मित्रांनो कार्यक्रम भरपूर येणार आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आपल्या यूट्यूब चॅनलचे नाव CHATARKAR Nandu YouTube channel हे नाव आहे. तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि देखावा मित्रांनो बघू शकता कशा प्रकारे देखावा बनवला आहे. खूपच छान देखावा बनवलेला आहे. असा देखावा आपण कधी बघितला नाही, ते तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये बघायला भेटत आहे. तर मित्रांनो पुण्यामधला पण तुम्हाला व्हिडिओ टाकला आहे मार्केटमधला. आणि परत पुण्यामध्ये जे गणपती बाप्पा सागर परदेशी बनवतात त्यांचा पण तुम्हाला व्हिडिओ टाकला आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. प्रथम देखावा बघा मित्रांनो, कशा प्रकारे जबरदस्त देखावा आहे. असा देखावा तुम्ही कधी बघितला नसेल तर तुम्हाला फर्स्ट टाईम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पहिला व्हिडिओ मित्रांनो आला आहे दाखवण्यासाठी. तर एन्जॉय करा मित्रांनो आणि बघा, आणि याच्यामधून तुम्हाला काही शिकायला भेटेल मित्रांनो. नक्की व्हिडिओ बघा, पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. चला मित्रांनो, बघा तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण.
तिकडे बघ, ती वरती कोपऱ्यामध्ये.
मित्रांनो, माता सीता रावणाच्या लंकेमध्ये असते तेव्हा श्री हनुमान बजरंगबली मातेच्या भेटण्यासाठी जात असतात, तो याच्यामध्ये देखावा दाखवला आहे.
रावण बघ तिकडे, रावण पाठीमागं.
आणि माते सीतेचे हरण कसे केले जाते यामध्ये तुम्हाला देखाव्यामध्ये दाखवले आहे. आणि रावण हा वेशभूषा बदलून म्हणजे महाराजाचं रूप घेऊन माते सीतेला घेऊन जात असतो, त्याच्यामध्ये या देखाव्यामध्ये दाखवलं आहे. जेव्हा राम, लक्ष्मण आणि हनुमान जेव्हा लंकेला निघतात आणि मधात समुद्र लागतोय तर त्यांना जायचं कसं असते, तर याच्यामध्ये देखावा दाखवला आहे.
तिकडे बघ, कोपरीमधून सीता येते का? सीता येते बघ. ते रावण असते. हा, ते रावण असतोय.
आणि दगडावरती असं राम राम टाकून समुद्रामध्ये असा पूल बनवतात दगडाचा, ते पण या देखाव्यामध्ये दाखवला आहे.
हा, वेश बदलून येते, सीतेला घेऊन जाते बघ.
प्लस तुम्हाला रावणाचा वध दाखवला आहे, कशा प्रकारे रावणाचा वध होतोय या देखाव्यामध्ये तुम्हाला संपूर्ण असं माहिती भेटते मित्रांनो.
बघ, सीता परत त्रास चालू आहे.
आणि एकदम चांगल्या प्रकारे असा देखावा बनवलेला आहे मित्रांनो. आणि असा देखावा तुम्ही कधी बघितला नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये देखावा बघू शकता. आणि जेव्हा लक्ष्मणाला बाण लागतोय तेव्हा श्री बजरंगबली आपले जेव्हा पर्वत घेऊन येतात ते पण याच्यामध्ये तुम्हाला व्हिडिओ दाखवला आहे. आणि माते सीतेला रावण घेऊन जातोय आणि ते पण यामध्ये देखावा दाखवला आहे. आणि अशा बरंचसं म्हणजे या देखाव्यामध्ये तुम्हाला भरपूर बघण्यासाठी आहे मित्रांनो. आणि हा देखावा गणपतीच्या विशेष बनवलेला आहे. तर देखावा बघितला तर तुम्हाला सगळं रामचरित मानस रामायण संपूर्ण थोडं शॉर्टकटमध्ये याच्यात तुम्हाला बघायला भेटेल. आणि असं तुम्ही कुठे बघितलं नसेल तसं तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये बघू शकता. कारण जे सॉन्ग आहे मित्रांनो ते आपल्याला कॉपीराईट येते, त्याच्यामुळे मी व्हॉईस आवाज देतो आणि व्हॉईस आवाजाद्वारे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगत आहे कशा प्रकारे रामायणमध्ये काय काय घडले संपूर्ण असं शॉर्टमध्ये तुम्हाला हे देखावा दाखवण्यात येत आहे. तर बघू शकता कसा देखावा एकदम जबरदस्त बनवला आहे आणि याच्यामधून भरपूर मित्रांनो शिकण्यासारखं आहे आणि समजण्यासारखं आहे. असा देखावा कुठं बनवत नाहीत मित्रांनो, आपल्याला हा अचानक देखावा दिसला त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ बनवला. तर बघू शकता कसा एकदम रामसेतू बनवला आहे आणि परत हा बजरंगबली माते सीतेच्या भेटीला जातात ते एक दाखवला आहे. तर परत रामाचं आणि सीतेचं लग्न दाखवलं आहे याच्यामध्ये.
म्हणजे देखाव्यामध्ये बरंच भरपूर असं दाखवले या देखाव्यामध्ये. तर एकदम छान आहे मित्रांनो देखावा. जर तुम्हाला बघायचं असेल तर स्थानिक चौकामध्ये देखावा चालू आहे. गणपती आहे तोपर्यंत देखावा राहणार आहे मित्रांनो. आणि देखावामध्ये भरपूर आहे मित्रांनो. जसं रावणाचा वध पण दाखवला आहे याच्यामध्ये, परत म्हणजे पूर्ण रामायणमधलं जे जे काही घडेल आहे ते संपूर्ण याच्यामध्ये दाखवलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओ बनवला होता मी देखाव्याचा. आणि जर व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. तर अजून तुम्हाला गणपतीची मी व्हिडिओ आणत राहील मित्रांनो. कुठं काही देखावे असतील, कुठं काही कार्यक्रम असतील ते पण दाखवणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. बघू शकता कशा प्रकारे देखावा आहे मित्रांनो, एकदम जबरदस्त देखावा आहे मित्रांनो. असा देखावा आपण कधी बघितला नाही, ते तुम्हाला मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये देखावा दाखवत आहे. आणि देखावे आता भरपूर आहे मित्रांनो. आपण पुण्यामध्ये पण जाणार आहे देखावा बघण्यासाठी आणि पुण्यामध्ये तर भरपूर गर्दी आहे मित्रांनो देखावा बघण्यासाठी. आणि यावेळेस तर वृंदावन बनवलं मित्रांनो पुण्यामध्ये तुळशीबागमध्ये गणपती बाप्पाचे तिथं, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. पण प्रथम हा छोटासा देखावा तुम्ही बघू शकता, एकदम असं मन भरेल मित्रांनो देखावा आहे. रामसेतू आहे, परत राम लक्ष्मण राम आणि सीतेचं लग्न दाखवलं आहे याच्यामध्ये. परत हा बजरंगबली माते सीतेच्या भेटीला जातात लंकेमध्ये, ते पण दाखवले. परत सेतू दाखवला आहे, कसा सेतू बनवला आहे ते पण दाखवलं आहे. म्हणजे अशा बरेचसे तुम्हाला या रामायणमध्ये संपूर्ण माहिती भेटेल शॉर्ट शॉर्टमध्ये आणि दिसायला पण एकदम छान मित्रांनो. कारण हे जे देखावा बनवण्यासाठी खूप मेहनत लागली आहे. इथले जे कार्यकर्ते आहेत मित्रांनो, त्यांनी देखावा म्हणजे भरपूर म्हणजे एक महिना झाला त्यांची चालू होती तयारी. तर आज हा आपल्याला प्रत्यक्ष देखावा बघायला भेटत आहे संपूर्ण. बघू शकता रामाला जसा बाण आपल्या श्री काय म्हणतात श्री लक्ष्मण यांना बाण लागला होता, तर हनुमानजी पर्वत आणायला गेले होते, अंजनी पर्वत, तर तो पर्वत पण याच्यामध्ये दाखवला आहे. म्हणजे बघू शकता किती शॉर्टमध्ये तुम्हाला इथं रामायण माहिती भेटते व संपूर्ण एक देखाव्यामधून तुम्हाला माहिती भेटायला लागली. आणि आपण असे देखावे तुम्हाला आणणारच आहे मित्रांनो बघायला. आणि आपल्या इन्स्टा IDवर पण तुम्ही फॉलो करा, परत फेसबुकवर फॉलो करा. इन्स्टा ID आपल्याला इन्स्टा आपला ID CHATARKAR Nandu आहे आणि फेसबुकचा ID मित्रांनो CHATARKAR Nandu Facebook ID. आणि शॉर्ट व्हिडिओ मित्रांनो आणत असतो, काही फुल व्हिडिओ आणत असतो आणि चांगले व्हिडिओ बनवत असतो. तर आपल्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, कमेंट करा. बघू शकता देखावा मित्रांनो. आणि कॉपीराईट येते त्याच्यामध्ये व्हॉइस सोड आहे आणि थोडा थोडा व्हॉइस सोडतो गाण्याचा, पण जास्त व्हॉइस सोडलं तर कॉपीराईट येते. तर हे सेकंड परत एडिटिंग चालू आहे मित्रांनो.